आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाचं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र. एएसबी क्लासिक टेनिस स्पर्धेत भारताच्या युकी भांब्री आणि त्याचा फ्रेंच जोडीदार अल्बानो ऑलिवेट्टी या जोडीचा पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. आणि देशाच्या उत्तर भागात थंडीची लाट आणखी तीव्र.
विरासत का ये वही बल है जिसकी प्रेरणा से आज भारत दुनिया को कह पाता है कि भविष्य युद्ध में नहीं है, बुद्ध में है.
प्रवासी भारतीय दिवस संमेलन हा केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी कार्यक्रम परदेशात स्थायिक झालेल्या भारतीय समुदायाला परस्परांच्या संपर्कात येऊन संवाद साधण्यासाठी महत्वाचं व्यासपीठ प्रदान करतो. भारतीय समुदायाच्या पर्यटनासाठी खास तयार करण्यात आलेल्या प्रवासी भारतीय एक्सप्रेसला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज दृकश्राव्य माध्यमातून हिरवा झेंडा दाखवला. युवा प्रवासी भारतीय दिनाच्या उद्घाटनाबरोबर कालपासून प्रवासी भारतीय दिन सोहळ्याला सुरुवात झाली. परदेशस्थ भारतीयांचं विकसित भारतासाठी योगदान ही यंदाच्या 3 दिवसीय प्रवासी भारतीय दिवस सोहळ्याची संकल्पना आहे. विविध देशांमधल्या भारतीय समुदायाचे सदस्य मोठ्या संख्येनं या संमेलनाला उपस्थित आहेत. डॉ. एस. जयशंकर, अश्विनी वैष्णव, जुआल ओरम आणि ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री या अधिवेशनाला उपस्थित आहेत. जगभरात भारताविषयीची धारणा मजबूत करण्यात युवा प्रवासी भारतीयांनी महत्वाची भूमिका बजावली असून देशानं विकसित भारताच्या दिशेनं प्रवास सुरू केलाय, असं परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यावेळी म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्या प्रवासी भारतीय दिवस संमेलनाच्या समारोप समारंभाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी त्या परदेशस्थ भारतीय समुदायाच्या सदस्यांना विविध क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपती प्रवासी भारतीय सन्मान प्रदान करतील. कटरा ते श्रीनगर या दरम्यानचा प्रवास 3 तास 10 मिनिटात करणारी जम्मू श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेस गाडी लवकरच सुरू होईल, असं रेल्वे मंत्रालयानं म्हटलंय.
या गाडीला 8 डबे असतील. बनिहाल ते कटरा या 111 किलोमीटरच्या टप्प्याची सुरक्षाविषयक अंतिम तपासणी सुरू झाल्याचं रेल्वे मंत्रालयानं म्हटलंय. यावर्षी रेल्वे सेवा प्रत्यक्ष सुरू होईल असं स्पष्ट करण्यात आलंय. जम्मू स्थानकाचाही पुनर्विकास सुरू असून तिथं 8 फलाट आणि आधुनिक सेवा सुविधा सुरू होणार असल्याचं रेल्वे मंत्रालयानं म्हटलं आहे. दरम्यान जम्मू श्रीनगर वंदे भारत गाडी हिमवृष्टीतही चालू राहण्याच्या दृष्टीनं व्यवस्था करण्यात आल्याचं यात म्हटलंय. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं स्पेडेक्स मोहिमेच्या अंतर्गत पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत फिरणाऱ्या 2 उपग्रहांचं डॉकिंग म्हणजेच जोडणीचा प्रयोग लांबणीवर टाकलाय. 2 उपग्रहांमधलं अंतर जास्त वाढल्यामुळे हा प्रयोग पुढे ढकलावा लागल्याचं इस्रोनं म्हटलं आहे. इस्रोनं यापूर्वी हा प्रयोग 7 जानेवारीला करण्याचं जाहीर केलं होतं. मात्र तेव्हाही या वाढलेल्या अंतरामुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी दिल्ली भाजपाची बैठक आज होतेय. भाजपाध्यक्ष JP Nadda या बैठकीत निवडणुकीच्या दृष्टीनं संबंधित पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतील. पक्षाच्या निवडणूक समितीची बैठक उद्या होणार असून त्यानंतर दुसरी उमेदवार यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. दिल्लीतल्या एकूण 70 मतदारसंघांपैकी 29 ठिकाणचे उमेदवार भाजपानं जाहीर केले आहेत. या आठवड्याच्या अखेरीपर्यंत उर्वरित 41 उमेदवार जाहीर होतील अशी अपेक्षा आहे. आपले सरकार सेवा पोर्टलवर सध्या उपलब्ध असलेल्या ऑनलाईन सेवांचा विस्तार करण्यासाठी राज्य सेवा हक्क आयोगानं आवश्यक पावलं उचलावीत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. सेवा पोर्टलवर सध्या 536 पेक्षा जास्त सेवा उपलब्ध असून त्याचा विस्तार केल्यावर नागरिकांना अत्यावश्यक सेवा अधिक सुलभतेनं आणि कार्यक्षमतेनं मिळतील असं ते यावेळी म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली काल MUMBAI त MAHARASHTRA राज्य सेवा हक्क आयोगाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन सेवा देणारं MAHARASHTRA हे देशातलं पहिलं राज्य असून सरकारनं गतिशील आणि पारदर्शक प्रशासन जनतेपर्यंत पोहोचवलंय असं ते यावेळी म्हणाले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरात सुरू असलेल्या क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहिलं आहे. देशातून क्षयरोगाचं समूळ उच्चाटन व्हावं यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असून या अभियानात राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांनीही सहभागी व्हावं असं आवाहन या पत्रातून केंद्रानं केलं आहे.
सर्व कारागृह तसंच सुधारगृहांमध्ये 100 दिवसांच्या या अभियानाचं आयोजन करण्यात यावं, असे निर्देशही या पत्रात दिले आहेत. कारागृहांची रचना आणि त्यात असलेली कैद्यांची संख्या यामुळे क्षयरोगाचा संसर्ग वाढायला पूरक वातावरण निर्माण होतं. त्यामुळे हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवायची गरज असल्याचं यात म्हटलंय. त्यामुळे येत्या 3 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान राज्यांचे आरोग्य विभाग, राज्य तसंच जिल्हा पातळीवरचे क्षयरोग निवारण अधिकारी यांच्या मदतीनं कारागृहांमध्ये निःक्षय शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. ऑकलंड इथं सुरू असलेल्या एएसबी क्लासिक टेनिस स्पर्धेत भारताचा युकी भांब्री आणि फ्रेंचचा अल्बानो ऑलिवेट्टी या जोडीनं पुरुष दुहेरी प्रकाराच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. त्यांनी लॉयड ग्लासपूल आणि ज्युलियन कॅश या तिसऱ्या मानांकित ब्रिटिश जोडीचा पराभव केला. राजीव राम आणि ख्रिश्चन हॅरिसन या अमेरिकन जोडीनंही उपांत्यपूर्व फेरीत फ्रान्सच्या सॅडिओ डुम्बिया आणि फॅबियन रेबोल या जोडीचा पराभव करून स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. उत्तर भारताच्या बहुतेक सर्व भागात थंडीची लाट आणखी तीव्र झाली. या ठिकाणी तापमानात आणखी घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली. पश्चिमेकडच्या वाऱ्यांमुळे आठवड्याच्या उत्तरार्धात वायव्य भारताच्या काही भागात पाऊस आणि हिमवर्षाव होण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान आणि मुझफ्फराबादमध्ये पुढले 2 दिवस थंडीची लाट कायम राहील. तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि उत्तर प्रदेशात उद्यापर्यंत दाट ते अतिदाट धुकं राहील. देशाच्या वायव्य प्रांतात उद्यापर्यंत किमान तापमानात सुमारे 2 अंश सेल्सिअस घट होईल असा अंदाज आहे. दाट धुक्यामुळे संपूर्ण उत्तर भारतात रेल्वे आणि विमानसेवा विस्कळीत झाली असून दिल्लीकडे जाणाऱ्या जवळजवळ 25 गाड्या 3 ते 4 तास उशिरा धावत आहेत. जम्मू काश्मीरमध्ये उद्यापर्यंत हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मलेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत बॅडमिंटनपटू HS Prannoy आणि मालविका बनसोड यांनी त्यांच्या गटांमध्ये उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. प्रणॉयनं कॅनडाच्या ब्रायन यांगचा पराभव केला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय समुदाय जगभर उत्तम कामगिरी करत असून देशाला त्याचा अभिमान आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. क्षयरोग निर्मूलन अभियानासंदर्भात केंद्रीय गृह मंत्रालयाचं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र. एएसबी क्लासिक टेनिस स्पर्धेत भारताच्या युकी भांब्री आणि त्याचा फ्रेंच जोडीदार अल्बानो ऑलिवेट्टी या जोडीचा पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश.
आणि देशाच्या उत्तर भागात थंडीची लाट आणखी तीव्र. पश्चिमेकडच्या वाऱ्यांमुळे आठवड्याच्या उत्तरार्धात वायव्य भारताच्या काही भागात पावसाची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणीचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.